जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या लहान पाड्यांपासून ते ते गाभण जाईपर्यंत त्यांचं संपूर्ण वर्षाचं जंत निर्मूलन वेळापत्रक घेऊन आलेलो आहे. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर याला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये माहिती मिळणार आहे. तर पशुपालक मित्रांनो, अलीकडील काळात जर बघायला गेलं तर कालवडी संगोपनाकडे आपला बराचसा असा पशुपालक वर्ग वळलेला दिसतो. त्यामध्ये जे आपले नवीन जे दूध उत्पादक शेतकरी आहेत, म्हणजे तरुण मित्रमंडळी आहेत, ते बरेच आज अलीकडे कालवडी संगोपनाकडे वळलेले आहेत. ते त्यांच्या पाड्यांना भरपूर प्रमाणात सकस आहार देतात, त्याचबरोबर काफ स्टार्टर देतात, भरपूर प्रमाणात दूध पाजतात, पण त्यांना म्हणावासा रिझल्ट देत नाहीत. कारण की कालवडी संगोपनाचा जर विचार केला तर जेवढं महत्त्व त्यांच्या आहाराचं आहे तेवढंच महत्त्व त्यांच्या शरीर व्यवस्थापनाकडे देणंही गरजेचं आहे. आता यात जर प्रामुख्यानं विचार केला तर आपल्या कालवडींचं जंत निर्मूलन आणि त्यांना जे शरीरात बाह्य परजीवी आहेत त्यांचं नियोजन करणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झालेली आहे. थोडक्यात सांगायला गेलं तर कालवडीच्या पोटात जे जंत असतात किंवा त्यांच्या अंगावर जे परजीवी वाढलेले असतात ते आपल्या पाडीच्या वाढीमध्ये अडथळा निर्माण करतात. त्यामुळे त्याचं वेळीच नियंत्रण करणं आपल्याला गरजेचं आहे. नाहीतर त्यामुळं काय होतं तर जंत संसर्ग वाढतो. म्हणजे कसं होतं, कधी कधी आपली कालवडीला जंताचा संसर्ग हा जन्मण्यापूर्वी गर्भाशयातच होतो. पण त्याचबरोबर जेव्हा ते जन्मल्यानंतर आपण त्याला जो चारा देतोय, पाणी देतोय, त्याचबरोबर जे वातावरण आजूबाजूचं आहे त्यामध्ये तिला जंताचा प्रादुर्भाव होऊ शकतो. आता जंताचे जर प्रमुख जर तीन घटक म्हटलं तर गोल कृमी आहेत, चपटे कृमी आहेत किंवा पर्णकृमी आहेत, हे जंताचे तीन महत्त्वाचे घटक आले. पण त्याचबरोबर गोचिड असतील, वो असतील, पिसवा असतील, याचाही आपल्या कालवडींच्या शरीरावरती किंवा त्यांच्या वाढीवरती आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये परिणाम झालेला दिसतो. आता याचा नेमका आपल्या कालवडींमध्ये काय परिणाम होतो तर कालवडी आपल्या खराब होतात, त्यांची वाढ खुंटते. त्याचबरोबर कालवडीच्या शरीरात विविध घटकांची कमी होते, म्हणजे तिचा आपण जे खायला म्हणजे जे पौष्टिक आहार टाकतोय ते सर्व जंतच खाऊन जातात. त्यामुळे पोटात पाणी जास्त वाढतं किंवा पोटाचा आकार खालच्या बाजूला वाढलेला आपल्याला दिसतो. तसेच कधी कधी काय होतं तर आपल्या ज्या कालवडी आहेत त्यांची पचनक्रिया बिघडते, त्यांना जुलाब लागतात किंवा त्यांची जी हाडे असतात ते हाडकं दिसू लागतात, जशा बरगड्या काय काय पाड्यांच्या आपल्याला दिसू लागतात. तसंच त्यांचे डोळे आहेत ते खोल गेलेले असतात. त्याचबरोबर जे आपल्या कालवडीची त्वचा आहे ती एकदम खरबरीत झालेली दिसते. तसेच तिच्या पोटावरचे जे केस आहेत ते जास्त प्रमाणात आपल्याला वाढलेले दिसतात. तर त्यामुळे जर या सर्व गोष्टींना एका बाजूला करून जर आपल्या कालवडींचं आपल्याला बेस्ट संगोपन करायचं आहे किंवा त्यांचे जे शरीर आहे ते सुदृढ आणि सुडौल असं जर बनवायचं आहे तर त्यांना आपल्याला वेळोवेळी जंताचा डोस देणं गरजेचं आहे. तर आता इथं बरेच शेतकरी काय करतात तर जंताचा डोसला म्हणजे प्रामुख्याने घेत नाहीत. जंताचा जो डोस आहे त्याला एक दुय्यम स्थान दिलं जातं, म्हणजे ते जास्त करून त्यांच्या आहाराकडे लक्ष देतात, भरपूर प्रमाणात दूध देणार, काफ स्टार्टर देणार.
पण त्यांच्या शरीराच्या वाढीसाठी त्यांना जंताचा डोस देणं हे आपल्या पशुपालकाला म्हणजे काय एवढं महत्त्वाचं वाटत नाही. पण तसं न करता जर आपण आपल्या पाड्यांना वेळोवेळी आणि जो योग्य डोस लागणार आहे तो जर दिला तर आपल्याला त्याचा नक्कीच बेस्ट रिझल्ट बघायला मिळेल. आणि जी एक्सपेक्टेड वाढ आहे, अलीकडे काय झालं, एक ट्रेंड झाला आहे की पाड्यांना 9 महिन्यात किंवा 12 महिन्यात काय काय जण गाभण लावतायत. तर गाभण लावणं महत्त्वाचं नाही, तर पहिली गोष्ट त्यांचं जे वजन आहे म्हणजे सरासरी एक पाडी गाभण तिला आपण जेव्हा पहिल्यांदा भरणार आहे तेव्हा सरासरी तिचं वजन 300 किलोच्या आसपास असणं गरजेचं आहे. तर बरेच जण ते वजन काय मोजत नाहीत किंवा ते भरपूर 1-2 वर्ष जरी गेली तरी त्यांच्या पाड्यांचं भरपूर प्रमाणात असं वजन वाढलेलं त्यांना दिसून येत नाही, कारण की त्यांच्या कालवडींमध्ये आपल्याला जंताचा प्रादुर्भाव जास्त झालेला दिसून येतो. म्हणूनच आता मी तुमच्यापुढे एक तक्ता देणार आहे. त्या तक्त्यानुसार जर आपण किंवा त्या जंत निर्मूलनाच्या वेळापत्रकानुसार जर आपण आपल्या पाड्यांना जंत निर्मूलन केलं तर मी 100% सांगतो की आपल्या पाड्यांची जी वाढ आहे ती हमखासच जास्त प्रमाणात झालेली आपल्याला दिसून येईल. आता तुम्ही तक्त्यामध्ये बघू शकता, आता पहिल्या 10 दिवसामध्ये आपण आपल्या पाडीला कधी कधी काय होतं तर पाडीला गर्भाशयातच जंताचा प्रादुर्भाव झालेला असतो आणि आपल्याला तिची म्हणावीशी वाढ म्हणजे तिच्या त्वचेवरती ग्लो दिसत नाही. तर तिला आपण पहिल्या 10 दिवसामध्येच जन्मल्यानंतर 10 दिवसामध्ये पायप्रॅझिन किंवा अल्बेंडाझोल हे औषध देऊ शकतो. बरं, आता ह्याचं द्यायचं कसं, तर पायप्रॅझिनचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अवेलेबल आहे की 10व्या दिवशी पाडीचं जंत निर्मूलन कसं करावं, तो तुम्ही चॅनलवरती जाऊनही पाहू शकता. जर समजा आता पहिल्या 10 दिवसात आपण तिला डोस दिलेला आहे तर सरासरी किंवा 10 दिवसात देऊ शकतो किंवा 15 दिवसात देऊ शकतो. आता दुसरा डोस द्यायचं म्हटलं तर सरासरी 1 महिन्यानंतर म्हणजे ते 10 दिवस गेल्यानंतर पाडीला आपल्या जेव्हा 1 महिना पूर्ण होईल म्हणजे पुढील 20 दिवसामध्येच तिला अल्बेंडेन्झॉल आणि त्याचबरोबर आयव्हरमॅक्टिन हे 2 कंटेंट असणारं औषध आपण डिवर्मिंग करण्यासाठी वापरू शकतो. जेणेकरून काय होतं, पहिली गोष्ट तर आपण ह्या तक्त्यामध्ये तुम्ही बघू शकता की आपल्या पाड्यांना जे जंतनाशकाचं वेळापत्रक आहे ते पूर्णपणे वेगळं आहे, म्हणजे प्रत्येक वेळेला आपण तिला वेगळं औषध देणं गरजेचं आहे, कारण की प्रत्येक औषधाचा एक विशिष्ट गुणधर्म आहे आणि प्रत्येक ह्यानं आपल्या पाड्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे जंत निर्मूलन होणार आहे. तर बरेचसे शेतकरी काय करतात तर एकच प्रकारचं औषध म्हणजे अल्बेंडाझोल तर अल्बेंडाझोलच एक 5 महिने 6 महिने 3-3 महिन्याला देत राहतात आणि त्याचा आपल्याला म्हणावासा रिझल्ट मिळत नाहीत. ते म्हणतात की भरपूर प्रमाणामध्ये आपण त्यांना जंताचा डोस दिलेला आहे पण आपल्याला त्याचा म्हणावासा रिझल्ट भेटत नाही. तर आता तिसऱ्या महिन्याचा जर विचार केला तर आपण आपल्या पाड्यांना मी एक सजेस्ट करीन की त्यांना डेक्टोमॅक्स म्हणजे डोरोमॅक्टिन डेक्टोमॅक्स, डोरोमॅक्टिन कंटेंट असणार कोणतंही औषध म्हणजे डोराहिट असू द्या, डेक्टोमॅक्स असू द्या किंवा डुरासाईड असू द्या, तर यापैकी कोणतंही इंजेक्शन आपण आपल्या पाड्यांना देऊ शकतो. तर आता डेक्टोमॅक्स या इंजेक्शनविषयी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती हाही व्हिडिओ अवेलेबल आहे, तोही तुम्ही जाऊन पाहू शकता की याचा फायदा आपल्या पाड्यांमध्ये आपल्या गायींमध्ये काय होतो किंवा जंतामध्ये किंवा गोचड्यांमध्ये याचा कसा रिझल्ट आहे याची पूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे.
आता चौथ्या महिन्यामध्ये जर डोसचा विचार केला तर आपल्या पाड्यांना क्लोझंटल किंवा एंडोरेड म्हणून एक आपलं मायक्रोलॅब या कंपनीचं औषध येतं, तर त्याचाही वापर आपण आपल्या पाड्यांमध्ये करू शकतो. त्याचा व्हिडिओ मी लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती अवेलेबल करणार आहे की आपल्या पशुपालकांना माहीत असावं की कोणत्या औषधाचा किती डोस दिल्यानंतर त्याचा आपल्याला बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. आता पाचव्या महिन्यामध्ये जर विचार केला तर आपण आपल्या पाड्यांना फेनबेंडॅझोल प्लस आयव्हरमॅक्टिन हा कंटेंट देऊ शकतो. तसंच जर सहाव्या महिन्यात जर विचार केला तर डबल आपण त्यांना अल्बेंडाझोल हे औषध देणं गरजेचं आहे. म्हणजे वारंवार आपण तीच औषध रिपीट करायचे आहेत, पण वेगवेगळ्या एक साखळीनं करायचे आहेत. म्हणजे ह्या वेळेला समजा गोलकृमीसाठी दिलं तर नेक्स्ट टाइम पर्णकृमीसाठी देणं गरजेचं आहे. तेव्हा कुठेतरी जाऊन आपल्याला आपल्या पाड्यांमध्ये याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळेल. तर आता सहाव्या महिन्यानंतर जर विचार केला तर आपण डायरेक्ट आपल्या पाड्यांना 9व्या किंवा 10व्या महिन्यामध्ये लेवामिसॉल हायड्रोक्लोराईड म्हणजे नीलजान हे औषध विरबॅक कंपनीचं देऊ शकतो. तिथे आपल्याला त्याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. आणि त्यानंतर जेव्हा आपल्या पाडीला पूर्ण 12 महिने पूर्ण होतील तर तिला आपण आयव्हरमॅक्टिन किंवा डोरामॅक्टिन हे यापैकी कोणतंही एक इंजेक्शन देऊ शकतो जर तिला गोचड्या असतील तर. पण जर या प्रकारे जर आपण आपल्या पाड्यांचं डिवॉर्मिंग वेळच्या वेळी केलं तर 100% आपल्याला त्याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. नाहीतर बऱ्याच शेतकऱ्यांची धारणा अशी झाली की पाडी जन्मल्यानंतर पहिला जंताचा डोस हा 3 महिने झाल्याशिवाय तिला द्यायचाच नाही. मग आपल्याला प्रॉपर असा रिझल्ट भेटत नाही. आपण जो चारा टाकलेला आपण तिला चारा टाकून तो चारा पूर्णपणे जंत घेऊन जातात, तिच्या शेणातनं दुर्गंधी येणं, त्याचबरोबर तिची वाढ न होणं, तिची उंची न वाढणं किंवा पोटाचा आकार असा मटक्यासारखा होणं, त्याच्यावरती भरपूर प्रमाणात केस असणं. पण जर वरील प्रमाण जर आपण जंताचा त्यांना योग्य वेळी आणि योग्य असा जर डोस आणि तोही डॉक्टरांच्या सल्ल्यानं तिच्या वजनानुसार जर देत गेलो तर त्याचा आपल्याला बेस्ट रिझल्ट बघायला मिळेल. आणि त्याचबरोबर जर आपल्याला आपल्या पाड्यांची अशी योग्यरित्या वाढ करायची असेल तर त्यांना आपण जन्मल्यानंतर सरासरी 10 ते 15 दिवसानंतर त्यांच्या आहारामध्ये जसं काप स्टार्टरचा समावेश करतो, त्यांना भरपूर प्रमाणात दूध देतो, तर त्या दुधाबरोबर जर आपण त्यांना टोनोबुस्ट किंवा ग्रोमास्टर हे मॅनवेट कंपनीचं किंवा टोनोबुस्ट हे मायक्रोलॅब कंपनीचं ह्या दोन्हीपैकी कोणतं जरी आपण त्यांना औषध दिलं तर तिथं आपल्याला आपल्या पाड्यांचं भरपूर प्रमाणात वजन वाढलेलं दिसतं. कारण की टोनोबुस्टचा जर थोडक्यात विचार केला तर यामध्ये आपल्याला 45 इन्ग्रेडियंट्स मिळतात. तर याचा पूर्ण व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे की यामधील जे घटक आहेत ते आपल्या जनावरांमध्ये नेमकं काय काम करतात. तर याचा पाड्यांमध्ये तर बेस्ट रिझल्ट आहे. जर समजा आपण हे जन्मल्यापासून जरी आपल्या पाड्यांना जोपर्यंत दूध पित आहेत तोपर्यंत जरी चालू ठेवलं तरी आपल्या पाड्यांची माझ्या अंदाजाने दुपटीने वाढ झालीच पाहिजे. किंवा जर समजा आपण त्यांना ग्रोमास्टर ही जर ॲडव्हान्स फॉर्म्युला जरी आपण आपल्या पाड्यांना दिला तर यामध्ये आपल्याला आयर्न मिळतं, vitamin B1, B6, B12, nicotinamide, folic acid, म्हणजे असे भरपूर असे कंटेंट आपल्याला यामध्ये बघायला मिळतात. याचा आपल्या लहान पाड्यांमध्ये बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो, जेणेकरून आपल्या पाड्यांची वाढी होणार आहे चांगली. त्याचबरोबर उद्या कसं आहे, आपल्या जेव्हा पाड्या 9-10 महिन्याच्या होणार आहेत तेव्हा त्यांचं वजन तर वाढणारच आहे, त्याचबरोबर त्यांच्या पिशवीची चांगली वाढ होणार आहे.
तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी जी माहिती दिलेली आहे किंवा जे पूर्ण डिवॉर्मिंगचं वेळापत्रक, जंत निर्मूलनाचं जे पूर्ण वर्षाचं वेळापत्रक दिलेलं आहे ते तुमच्या लक्षात आलेलं असेल. जरी तुम्हाला याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या पशुपालक मित्रांकडे शेअर करा. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.